जुन्या शिरोळ कुरुंदवाड रस्त्याला तळ्याचे स्वरूप, शिरोळ ग्रामपंचायतीचा आंधळा कारभार चव्हाट्यावर. लाखो रुपयांचे वार्षिक उत्पन्न असलेल्या शिरोळ ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे जुन्या कुरुंदवाड रस्त्याला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. दरवर्षी करोडो रुपयांचा निधी येत असतानाही विकास न केल्यामुळे जुन्या कुरुंदवाड रस्त्याला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तळे निर्माण झालेल्या रस्त्यावरून मार्गक्रमण करता करत असताना वाहनधारक शिरोळ ग्रामस्थांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. विशेष म्हणजे हा रस्ता आमदार उल्हास पाटील यांच्या निवासस्थानालगतच आहे. आपण पाहत असलेला हा रस्ता शिरोळ ग्रामपंचायतीला वळसा घालून आमदार उल्हास पाटील यांच्या निवासस्थानासमोरून कुरुंदवाडला जातो. शिरोळ आणि कुरुंदवाड या दोन शहराला जोडणारा हा रस्ता जवळचा आणि सुरक्षित असल्याने दररोज या रस्त्यावरून हजारो वाहनधारकांची ये जा असते. अनेक वेळा आमदार उल्हास पाटील ही कुरुंदवाडला याच मार्गावरून जातात. शिरोळ ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांचा देखील वावर आणि राबता याच रस्त्यावरून असताना देखील या रस्त्याचा विकास झाला नसल्याने लोक संताप व्यक्त करीत आहेत. त्यामुळे आता शेकडो कोटींचा विकास निधी खेचून आणून विकास केल्याचा डांगोरा पिटणाऱ्या लोकप्रतिनिधींनी जरा या रस्त्याचा दौरा करावा आणि जनतेचे होत असलेले हाल जाणून घेऊन मेहरबानगी करावी, अशी अपेक्षा कर भरणारे आणि मत देणारे नागरिक व्यक्त करीत आहेत. त्यामुळे जनतेचा कळवळा असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी कार्यतत्परता दाखवावी अशी मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.